देवपूर परिसरात एस एस मोबाईलच्या शहरात दुसऱ्या शाखेचे भव्य शुभारंभ. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे शहरातील देवपूर परिसरातील जयहिंद कॉलेजजवळ एस एस मोबाईलच्या एकोणचाळीसव्या दालनाचे या ठिकाणी भव्य शुभारंभ करण्यात आला. तर सदर ही धुळे शहरातली दुसरी शाखा असून लवकरच तिसरी शाखा देखील येणार असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तर या एस एस मोबाईलचा शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काडे तसेच प्रमुख उपस्थितीत धुळे व्यापारी महासंघाचे नितीन बंग, धुळे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रवी बेलपाठक, व्यवस्थापकीय संचालक Maharashtra Solvent Extraction Private Limited Sanjay Agarwal, Dhule Saraf Association अध्यक्ष विक्रम राठोड, आयुर्वेदा पंचकर्म चिकित्सालय डॉक्टर प्रवीण जोशी, कर सल्लागार शिवकुमार डोंगरे आदींच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या एस एस मोबाईलचे निमंत्रक तृप्ती मंत्री, धीरज मंत्री व एस एस परिवार यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर या ठिकाणी iPhone, OnePlus, M I, Realme, Oppo, Samsung, Vivo, boat विविध कंपन्यांचे सर्वच प्रकारचे मोबाईल या ठिकाणी अतिशय कमी दरात झिरो टक्क्याचे फायनान्सवर या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून त्यासोबतच वस्तू घेतल्यानंतर त्यासोबतच आकर्षक वस्तू देखील या ठिकाणी मोफत दिली जात असून याचा लाभ सर्व धुळेकर जनता ग्राहकांनी घ्यावा असे देखील आवाहन या उद्घाटन प्रसंगी करण्यात आले. तर भारतात सर्वात मोठी पाचवी मोबाईल रिटेल कंपनी म्हणून एस एस मोबाईल ही ओळखली जाते. तर त्याचा शुभारंभ आज धुळे शहरात करण्यात आला. तर तिसरी शाखा देखील येत्या काही दिवसात उपलब्ध होणार असून याचा लाभ धुळेकर नागरिक ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन यामार्फत करण्यात आले.
नमस्कार, मी केवल अहिरे, S S mobile north Maharashtra आणि विदर्भ हेड. एस एस मोबाईल आता नवीन नाव राहिलेलं नाही आहे धुळ्यासाठी, जुनं झालं आहे. एस एस मोबाईलचं दोन वर्षापासून एक दुकान लालबाग चौक इथे चालू आहे. ही आमची दुसरी शाखा आहे ज्याचं आज उद्घाटन झालं आहे. ही शाखा धीरज मंत्री हे आमचे चॅनल पार्टनर आहेत. एस एस मोबाईलचं काम असंच आहे की एस एस मोबाईल एक प्लॅटफॉर्म आहे. त्या प्लॅटफॉर्मवरती लोकल स्थानिक लोकांना घेऊन आम्ही एक दुकान चालू करतो आणि त्या दुकानाच्या माध्यमातून जनतेला मोबाईलची सेवा देतो. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल हे आता गरजेच्या वस्तू बनलेल्या आहेत आणि आज मोबाईलमध्ये ऑनलाईन, ऑफलाईन सगळ्यात स्वस्त तुम्हाला फक्त एस एस मोबाईलमध्येच मिळेल. फक्त स्वस्त ही आमची ओळख नाही आहे, आमची खरी ओळख आहे आमची सेवा. आम्ही ज्या सेवा प्रोव्हाइड करतो, ज्या पद्धतीने प्रोव्हाइड करतो, त्या पद्धतीला आज लोकमान्य आहे किंवा जनतेने मान्य केलेलं आहे. त्यामुळेच आमचा प्रवास आता तीनशे दुकानांवरती पोहोचलेला आहे. आम्ही अनडाऊटेडली महाराष्ट्रातले number one mobile retail company आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला भारतातील सगळ्यात मोठी मोबाईल रिटेल कंपनी व्हायचं आहे. आज या ऑफर अंतर्गत भरपूर, या उद्घाटनाअंतर्गत भरपूर ऑफर्स आम्ही ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक विशेष ऑफर सांगतो. मोबाईल आज जर तुम्ही कोणताही खरेदी कराल तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्मार्ट वॉच फ्रीमध्ये मिळेल. ही स्मार्ट वॉच ब्रँडेड कंपनीची असेल, त्याला वॉरंटी असेल. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही शंभर रुपयाचा ब्रँडेड हेडफोन आज फक्त ऑफर्समुळे दहा रुपयाला मिळणार आहे. ही एक विशेष ऑफर आज आम्ही रन करतोय. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर टीव्ही घेणार असाल, स्मार्ट टीव्ही, टीव्ही आता स्मार्ट झालेत, जसे लोक स्मार्ट झालेत पत्रकारांसारखे, तशा टीव्ही पण आता स्मार्ट झालेत. स्मार्ट टीव्ही वरती साऊंड बार सुद्धा फ्री आज राहणार आहे. अशा विशेष भरपूर ऑफर आहेत. सगळ्या ऑफर आज सांगणं गरजेचं किंवा वेळेच्या अभावी सांगता येणार नाहीत. मी माझ्या सर्व न्यूज व्ह्युअर्सला विनंती आहे की जे धुळे टीव्हीच्या माध्यमातून, नजर न्यूजच्या माध्यमातून, आपलं धुळेच्या माध्यमातून हा प्रोग्राम बघत आहेत, त्यांनी इथं यावं, भेट द्यावी आणि या ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद. रुपयांपासून दोन लाख रुपयांपर्यंत फोन अवेलेबल आहेत, ॲक्सेसरीज अवेलेबल आहे. त्यामुळं असं काय नाहीये की तुमच्याकडे पैसे असायलाच हवेत. इथे फायनान्सवरती सुद्धा फोन मिळतो, झिरो डाऊन पेमेंट आहे, झिरो इंटरेस्ट आहे. त्यामुळं पैसे नसतील म्हणून फोन घेणं कॅन्सल करू नका. इथे या, इथे तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध.